आता एक पोस्टमन येईल, तो तार घेऊन येईल, त्याला बाहेरच्या बाहेर गाठायचं, त्याच्याकडून तार घ्यायची आणि माझ्याकडे आणून द्यायची. बाई साहेबांच्या हातात ती तार पडू द्यायची नाही. आलं लक्षात?
नाही, अजिबात लक्षात नाही आलं.
नाही नाही, बघितलं, हे असं आहे. आलं लक्षात?
आता आलं लक्षात.
काय सांगितलं सांग बघू.
पोस्टमनकडनं तार घ्यायची
बरोबर.
बरोबर.
आणि ती बाईसाहेबांना द्यायची.
कानाखाली मुंबई लाल करीन.
अरे
गाढवा, माझ्याकडे द्यायची, बाई साहेबांकडे कशाला?
माझं सुद्धा एक काम आहे.
तुमचं सुद्धा काम आहे.
हा, ते आता मी इथनं जाईन आणि थोड्या वेळानं परत येईन. जाताना मी संजय फडके असेन आणि येताना अँथनी गन्साल्विस.
काय धर्म बदलताय काय? दारात पाय ठेवून देणार नाही, सांगून ठेवतो.
अरे बाबा, मी धर्म बदलून येत नाहीये, मी फक्त नाव बदलून येतोय.
मग पण का? तुमचं नाव काय वाईट आहे?
अरे नाव चांगलं आहे रे, पण आता
मग बदलायचं का?
तुला काय करायचंय?
मी नाव बदलून आलोय, कुणाला सांगायचं नाही.
ठीक आहे, नाही सांगणार, फक्त बाईसाहेबांना सांगेन.
अरे बाप रे, अरे बाई साहेबांना तर अजिबात सांगायचं नाही. गाड
बरं बघतो, लक्षात राहिलं तर.
काय माणूस आहे,
हे असं आहे, सरळ काम कधी होतच नाही याच्याकडून.
लाडवून ठेवलंयस त्याला तू.
आता राहील लक्षात?
आता अगदी व्यवस्थित लक्षात राहील.
हा, आणि एक गोष्ट लक्षात ठेव, ही गोष्ट सिक्रेट राहिली पाहिजे, कळलं?
त्याची काय पण काळजी करू नका. म्हणजे ह्या कानाची गोष्ट ह्या कानाला देखील कळणार नाही. साहेब, मग अशी एक बाई तुम्हाला गुपचूप भेटायला आली होती. मी कोणाला काही बोललो?
बर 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 बर, कळलं कळलं.